सावनेर तालुक्यात नजीक असलेल्या श्री क्षेत्र आदासा सोनपूर परिसरात निसर्गरम्य वातावरणात असलेल्या मातोश्री वृद्धाश्रमाचे अध्यक्ष राजेश कुमार मालवीय, सचिव विजय शेंडे, उपाध्यक्ष शिवाजी मोहिते आदींच्या मार्गदर्शनात व्यवस्थापक प्रदीप चंदन बटवे व सहकारी मंडळीच्या सहकार्यांनी वृद्धाश्रमाच्या शेतीत मागील अनेक वर्षापासून जैविक शेतीतून फळभाज्यांचे गुणवत्तापूर्ण उत्पादन करून आश्रमात वास्तव्यास असलेल्या वडीलधाऱ्यांची निगा राखली जात आहे. या जैविक शेती उपक्रमातून मेथी, पालक, चवळी, सांबार, आलू, कांदे, टमाटर, वांगी, भेंडी, गाजर, मुळासह शेवगा तसेच सीताफळ, पेरू आदींचे उत्पादन सातत्याने करून वृद्धाश्रमवासियांना पौष्टिक भोजन उपलब्ध करण्यात येत आहे. तर सोबतच जैविक पद्धतीने तयार करण्यात येत असलेल्या हळद, मिरची, तूर, गहू आदींची चवच न्यारी. वृद्धाश्रमाच्या या जैविक शेतीला अंबुजा सिमेंट फाउंडेशन उत्तम कापूस उपक्रम प्रकल्पातील गाव सोनपूर आदासा इथे लीड फार्मिंग प्रशिक्षण घेण्यात आले असून जैविक शेतीबद्दल माहिती देण्यात आली. जैविक शेतीतून होत असलेल्या उत्पादनाची विक्री मातोश्री वृद्धाश्रमाच्या प्रांगणातून चांगल्या प्रकारे होत असून जैविक भाजीपाला आश्रमाला भेट देणाऱ्यांना आपल्याकडे आकर्षित करण्यात तसेच आश्रमाचे उत्पन्न वाढविण्यासाठी उपयोगी ठरत असल्याचे मत व्यवस्थापक प्रदीप चंदन बटवे यांनी व्यक्त केले. मातोश्री वृद्धाश्रम इथे जवळपास ऐंशी महिला पुरुष वयोवृद्ध वास्तव्यास असून त्यांना मिळत असलेल्या जैविक भाजीपाला व अन्नधान्यामुळे व्याधीमुक्त जीवन जगत आहेत. मातोश्री वृद्धाश्रमाचे प्रबंधन व व्यवस्थापकांना अंबुजा सिमेंट फाउंडेशनचे प्रक्षेत्र अधिकारी प्रीतम कोरे, किशोर कोरे, नागेश आदींचे सातत्याने मार्गदर्शन प्राप्त होते. मातोश्री वृद्धाश्रमाद्वारे चालविलेल्या या जैविक शेती उपक्रमास विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी पियुष झिंझवाडिया यांनी भेट देऊन जैविक शेती संबंधित सविस्तर माहिती घेतली. या प्रसंगी मातोश्री वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक प्रदीप चंदन बटवे, सरपंच सहारे, उपसरपंचा चेतन निंबाळकर, राजकुमार गायकवाड, प्रक्षेत्र अधिकारी निलेश चौरे, निखिल देशमुख आदी उपस्थित होते.
अ, आमचं हे मातोश्री वृद्धाश्रम आदासा अ, जवळपास अठ्ठ्याण्णवपासून या ठिकाणी सुरू आहे आणि या ठिकाणी जवळपास सत्तर पंच्याहत्तर वृद्ध वास्तव्य करते आहेत. आणि त्या दृष्टीने आम्ही हा विचार करतो आहे की आता वृद्धांचं जे आरोग्य आहे ते जवळपास खालावलेलं आहे आणि त्या दृष्टीने आम्ही विचार हा करतो आहे की यांना एक पौष्टिक आहार, पौष्टिक अन्न त्यांना मिळावं या दृष्टीने आम्ही हा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे की जर यांना जैविक खाद्य जर यांना मिळालं, जैविक अन्न जर यांना मिळालं तर कदाचित यांचं जे आरोग्य आहे ते सुदृढ राहू शकतं. त्या दृष्टीने आम्ही या ठिकाणी जे भाजीपाला आहे तो भाजीपाला पूर्णतः हंड्रेड पर्सेंट आम्ही या ठिकाणी जैविक या ठिकाणी आम्ही उत्पादन करतो आहे. आणि यामध्ये जवळपास भाज्यांमध्ये जवळपास सगळ्याच भाजीपाला या ठिकाणी आहेत. पालक आहे, मेथी आहे, कांदा आहे, त्याच्यानंतर वांगी आहे, टमाटर आहे, मिरची आहे, इवन काय म्हणतात त्याला लौकी आहे, अशा विविध प्रकारच्या, त्याच्यानंतर मुंगणा आहे आणि इवन सीताफळ देखील आम्ही या ठिकाणी जैविक पद्धतीने या ठिकाणी त्याचं उत्पादन केलेलं आहे आणि ते सगळं या वृद्धांकरता आम्ही या ठिकाणी वापरतो आहे. आणि ते वापरून जर आमच्याकडे वाचलेलं असेल तर ते देखील आम्ही आमच्या काउंटरवर त्या ठिकाणी विक्रीकरता उपलब्ध केलेलं आहे. आणि त्यासोबतच आम्ही या ठिकाणी जे गांडूळ खत आहे ते देखील या ठिकाणी तयार करतो आहे. आणि या याला जे पेस्टिसाईड असतं ते पेस्टिसाईड देखील त्याला आम्ही वर्मी पेस्ट म्हणतो आहे, तर ते वर्मी पेस्टचा उपयोग या पेस्टिसाईड करता फवारणी करता करतो आहे. त्याचा जो परिणाम आहे तो अगदी फार सुंदर आहे आणि कुठलंही कीड किंवा कुठलंही त्यावर कुठलं प्रादुर्भाव कुठल्या किडींचा नाही आहे आणि त्याच्यामुळे एक एक म्हणजे फार चांगलं अन्न, एक सुदृढ सब्जी भाजीपाला आहे तो आमच्या या सर्व ज्येष्ठांना या ठिकाणी मिळते आणि याचा आम्हाला आनंद आहे.
पियुष झिंझवाडिया, Vidarbha news, Saoner.